रायगडमधल्या अलिबाग तालुक्यातले आदिवासी सुद्धा या संवादात सहभागी झाले होते. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध योजनांची लाभ कार्ड देण्यात आली. सरकार गरिबांचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करत असून आदिवासींचं जीवनमान यामुळे उंचावलं आहे, असं राणे म्हणाले. यावेळी लाभार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
इथून आम्हाला प्रेम प्रकल्पमधून, आदिवासी प्रकल्पामधून आम्हाला होडी मिळाली आहे. तर त्या होडीवरती आम्ही 5 लोक जातो. 5 लोक आम्ही मजुरी आम्हाला भेटतो, त्याची लाभ चांगला आहे दिलेला मच्छी मारण्यासाठी. तर ते आम्ही घेऊन होडीमध्ये रोज तोच काम करतो. 5 लोक जाऊन आमचं घर कुटुंब, आमचा जो डिझेल खर्च असा मेंटेनन्स सर्व त्याच्यामध्ये आम्ही काढतो.
वर्धा जिल्ह्याच्या आर्वी तालुक्यातल्या रोहणा इथून आदिवासी बांधव पंतप्रधानांच्या ऑनलाईन संवादात सहभागी झाले होते. यावेळी खासदार रामदास तडस उपस्थित होते. तडस यांनी आदिवासी कोलाम समाजासाठी राबवल्या जात असणाऱ्या 11 मूलभूत योजनांची माहिती उपस्थितांना दिली आणि या योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं.
गॅस मिळून राहिला आपल्याला, इंधन आणो म्हणून बरसातीमध्ये ओल्या काढायला आहे, पुस्तकाची पेटी नाही, धुपट जाईल डोळ्यामध्ये. आता योजना भेटला आहे गॅस, हे भेटून राहिला, घरकुल भेटलाय आम्हाला. सुकाना बुडाबुडी राहून राहिलं, घर चांगलं झालं आम्हाला, गॅसही भेटून राहिलं आणि बुडाबुडी खाणं पिणं सुकान राहिलं.